नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेत आपण बघणार आहोत की रागिनी आता रडण्याचं नाटक करू लागते, तेव्हा मात्र भूमी तिला म्हणू लागते, आता जाऊ द्या, सगळं विसरून जाऊया, जुन्या गोष्टी काढू नका. आणि तेव्हा मात्र आता ती आकाशला म्हणते, तू यांच्याजवळच थांब, मी मानसीला सांगून आम्ही दोघीजणी यांचं सामान वरती घेऊन येतो, असं म्हणून ती तिथून निघून जाते. आणि इकडे आकाशलाही आत्याची अवस्था बघवत नसते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता रागिनी मात्र पौर्णिमाला म्हणत असते की मला त्या दोघांच्या नात्याचा जो विश्वास आहे ना त्याला सुरुंग लावायचा आहे. दुसरीकडे मात्र आता आकाश झोपताना बाळाशी बोलतो आणि तो म्हणू लागतो की बाळा, तुझे आई-बाबा एकमेकांपासून काहीच लपवत नाही आणि या गोष्टीचं वाईट मात्र भूमीला वाटत असतं. दुसरीकडे मात्र पौर्णिमा आता भूमीच्या मोबाईलवरनं डॉक्टरांना मॅसेज करते की माझ्याकडचे रिपोर्ट हरवले आहे, प्लीज तुम्ही मला नवीन रिपोर्ट मोबाईलवर पाठवू शकता का? तेव्हा डॉक्टर मात्र समोरनं ओके म्हणून असा मॅसेज करतात आणि हे बघून मात्र आता रागिनीचा प्लॅन हा यशस्वी होतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.